बांधवांनो नमस्कार. आज आपण पुन्हा एकदा नवीन पुस्तक आपल्यासमोर घेऊन येतोय. हे आपल्यासमोर दिसत आहेत माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच. या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की माहितीच्या अधिकाराच्या संबंधाने इतिंभूत माहिती, सर्व माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. म्हणजे फॉर्म, पहिला फॉर्म केव्हा वापरायचा, त्याचे स्टॅम्पिंग काय, त्यानंतर माहिती मागवण्याची जी माहिती आहे ती कशी मागावी लागतात, डिपार्टमेंटचं नाव, कालावधी, या सगळ्या संबंधाची माहिती या पुस्तकामध्ये आहे. त्याचबरोबर अपिली माहिती अधिकारी, अपिली अपिलात जाण्याचं म्हणजे पहिल्या माहिती अधिकाऱ्यांना माहिती दिली नाही तर दुसऱ्या माहितीच्या अधिकारात देण्यासाठी काय नियम आहेत, दुसऱ्याचा दुसरा माहितीचा अधिकार टाकण्यासाठी काय नियम आहे, या सर्व विषयाची इतिंभूत माहिती या पुस्तकामध्ये दिली आहे. तर हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे, सरकारी स्तरावरची माहिती मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे.